ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. आषाढी एकादशीनिमित्त गजानन महाराजांच्या पालखीचे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख प्रियदर्शन साठे यांच्या वतीने युवा सेनेच्या वतीने जगदंबा चौक ते उपलब्ध मंगल कार्यालय येथे अडीच किलोमीटर फुलांची सजावट तर पाच हजार भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. सोलापुरात गजानन महाराज पालखी आगमनानंतर शहरात भक्तिभावाचा झंकार अनुभवायला मिळाला. जगदंबा चौक ते उपलब्ध मंगल कार्यालय येथे पालखी सोहळ्याला हजारोंच्या संख्येने भाविकांनी हजेरी लावली होती. या भव्य सोहळ्याचे आयोजन युवा सेनेच्या वतीने करण्यात आले होते. पहाटेपासूनच कार्यक्रमाच्या तयारीला सुरुवात झाली होती. संपूर्ण मार्ग फुलांनी, भगव्या व निळ्या पताका, झेंड्यांनी सजवण्यात आला होता. वातावरणात गणगण गणात बोते चा जयघोष, टाळ मृदुंगाचा निनाद, भजनाचा गजर घुमत होता. कार्यक्रमात महिलांचा उत्स्फूर्त सहभाग लक्षवेधी ठरला. पारंपरिक झिम्मा आणि फुगडी खेळत पालखीला वंदन केले. तसेच शिस्तबद्ध दिंडीने संपूर्ण मार्ग भक्तिरसात न्हावून निघाला. विविध भजनी मंडळे या सोहळ्यात सहभागी झाली होती, ज्यामुळे सारा परिसर भक्तिमय झाला होता. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रियदर्शन साठे यांच्या नेतृत्वाखाली दीपक पाटील, आशिष परदेशी, अभिजित बालप, सचिन जाधव, सचिन गुंठोळ, उमेश शुभांगी लचके, अश्विनी मुळे यांनी महत्त्वपूर्ण परिश्रम घेतले. आम्ही या सोहळ्यात केवळ एक माध्यम आहोत. माऊलींची कृपा आणि गावकऱ्यांचा सहभाग यामुळेच एवढा भव्य कार्यक्रम घडू शकला. समाजाच्या सर्व थरातून मिळालेला प्रतिसाद आमच्यासाठी प्रेरणादायक आहे. आम्ही हे आयोजन दरवर्षी आणखी भक्तिभावाने आणि सेवाभावाने करू, अशी प्रतिक्रिया आयोजक प्रियदर्शन साठे यांनी दिली.
अ, गजानन महाराजांची पालखी आज सोला सोलापुरात आगमन झालं आहे. या पालखीचं अ, आमचे मित्र, परम मित्र प्रियदर्शन साठे, जे युवा सेनेचे शहर प्रमुख आहेत, त्यांनी अतिशय उत्साहात या पालखीचं स्वागत सोलापूरमध्ये केलेलं आहे आणि त्यांचे कार्यकर्ते या पालखी सोहळ्यामध्ये अत्यंत हिरिरीने सहभागी घेऊन सर्व भक्तगणांची सेवा करत होते. सेवा करत असताना आम्हाला दिसलं. त्याचप्रमाणे द्वारकाधीश भजनी मंडळ यांनी देखील अतिशय सुरेख भजनी गीतं सादर केली आणि वातावरण अतिशय भक्तिमय करून टाकलं. त्याबद्दल मी खरंच आपल्या सर्वांचं कौतुक करतो आणि मनापासून अभिनंदन करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी द्वारकाधीश महिला भजनी मंडळाकडून बोलतेय. आज इथे श्री गजानन महाराजांचा पालखी सोहळा खूप छान झाला. त्यात आम्हाला सहभागी होण्याची संधी दिली साठे परिवारांनी, त्याबद्दल मी साठे परिवाराचे आयोजक, संयोजक सगळ्यांचे आभार मानते आणि असंच आम्हाला दरवर्षी इथे सेवा करायची संधी द्यावी अशी मी त्यांना विनंती करते. गजानन महाराज पालखी सोहळा खूपच छान आणि सुंदर, भव्य दिव्य, मस्त वाटलं आम्हाला पण. आम्ही खूप धन्य झालेलो आहे इथे येऊन. असंच दरवर्षी आम्हाला इथे यायचं, सेवा करायचं संधी मिळावी, बस. गजानन महाराज की जय, पंढरीनाथ भगवान की जय.